अठरा सप्टेंबर दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा सर्व गीतार्थ संग्रह योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ना तरी बाळकाचे मन का चोरा घोरीचे धन अथवा गळास्तन शेळियेचे तैसे जे वायाने ओसाळ दिसे जाणणे तया ते मी म्हणे तामस ज्ञान. तेही ज्ञान इया भाषा बोलिजे तो भाव ऐसा जात्यंधाचा का जैसा डोळा वाढो का बधिराचे नीट कान अपेया नाम पान तैसे अडनाव ज्ञान तामसा तया. हे असो किती बोलावे तरी ऐसे जे देखावे ते ज्ञान नोहे जाणावे डोळसतम. एवं तीही गुणी भेदले यथा लक्षणी ज्ञान स्रोते शिरोमणी दाविले तुझ. आता याची त्रिप्रकारा ज्ञानाचे धनुर्धरा प्रकाशे होती गोचरा कर्तयांच्या क्रिया. म्हणून कर्म पैगा अनुसरे तीही भागा मोहरे जालिया ओघा तोय जैसे. तेची ज्ञानत्रय वशे त्रिविध कर्म जे असे तेत सात्विक तव ऐसे परिस आदी. नियतम संगरहितम वराग द्वेषत कृतम अफलम प्रेप्सुना कर्म यत्त सात्विकमुच्यते. तरी स्वाधिकाराचे मार्गे आले जे आणिले अंगे पतिव्रतेचे परिषंगे प्रिया ते जैसे. सावळ्या अंगा चंदन प्रमदालोचनी अंजन तैसे अधिकारासी मंडन नित्यपण जे. तै नित्य कर्म भले होय नैमित्तिकी सावईले सोनियासी जोडले सौरभ्य जैसे. आणि अंगा जीवाची संपत्ती वेचुनी बाळाची करी पाळती परी जीवे उबगणे स्थिती न पाहे माय. तैसे सर्वस्वे कर्म अनुष्ठी परी फळ न सुये देठी उखिती क्रिया पैठी ब्रह्मची करी. आणि प्रिय आलिया स्वभावे सबळ उरे वेचे ठावे नवे तैसे सत्प्रसंगे करावे पारुषे जरी. तरी अकर्णाचे निखेदे द्वेषाते जीविन बांधे जालियाचे आनंदे पुंजुनेने. ऐस ऐसिया हातवटिया कर्म निपजे जे धनंजया जान सात्विक हे तया गुण नामगा. या वरी राजसाचे लक्षण सांगिजले साचे न करी अवधानाचे वानेपण. यत्तु कामेप्सुनां कर्म साहंकारेण वा पुना क्रियते बहुलायासं तद्राजायस समुद्रावृतम. तरी घरी माता पितारा दड बोली नाही संसारा एरव विश्वभरी आदरा मूर्खू जैसा. का तुळशीचिया झाडा दुरुनी न घापे सिंतोडा द्राक्षेचिया तरी बुडा दुधची लाविजे. तैसी नित्य नैमित्तिके कर्म जिये आवश्यके तया विषयी न शके बैसला उठू. एरा काम्याचे जरी नावे देह सर्वस्व आघवे वेचिताई न मनवे बहु ऐसे. अगा तेवडी वाडी लाहिजे तेत मोल घेता न धाईजे पेरिता पुरे न म्हणिजे बीज जेवी. का परिसू जालिया हाती लोहा लागे सर्व संपत्ती वेचिता ये उन्नती साधुकू जैसा.
श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, बालकाचे मन अथवा चोराने चोरून आणलेले धन किंवा शेळीच्या गळ्यावरील स्तन जसे निरुपयोगी तसे ते अर्थशून्य अथवा वांज जाणणे, त्याला मी तामस ज्ञान म्हणतो. त्या तामसा ज्ञानाला ज्ञान म्हणायचे हे इतक्यातच अर्थाने की आंधळ्याचा डोळा मोठा आहे असे म्हणतात, त्याप्रमाणे बहिऱ्याचे कान चांगले आहेत किंवा अपेय पान होय असे म्हणणे जसे विरुद्ध किंवा अर्थशून्य, तसे या ज्ञानाला ज्ञान हे नुसते आडनावच होय अथवा हा त्याच्यावर ज्ञानाचा नुसता आरोप होय. हे असो किती किती म्हणून वर्णन करावे. असे जे ज्ञान दिसेल ते ज्ञान नव्हे, तर तो डोळस अंधार म्हणजे शुद्ध अंधारच. हे श्रोत्यांच्या मुख्य अर्जुना, असा त्रिगुणांनी भेद पावलेले जे ज्ञान त्याची यथार्थ लक्षणे तुला सांगितली. याच तीन प्रकारच्या ज्ञानाच्या प्रकाशाने कर्त्याच्या क्रिया दिसून येतात. म्हणून एकच प्राणी प्रवाहाला तीन फाटे फुटले की तीन निरनिराळ्या मार्गाने जाते. त्याप्रमाणे कर्मही ज्ञानाच्या तीन भेदामुळे निरनिराळे घडते. ज्ञानाच्या तीन भेदामुळे घडणारे हे त्रिविध कर्म, त्यातील सात्विक कर्म आधी श्रवण कर. पतिव्रतेच्या आलिंगनाने जसा नवऱ्याला संतोष होतो, त्याप्रमाणे वर्णाश्रम धर्माच्या मार्गाने वाट्यास आलेले जे कर्म ते स्वभावतः संतोषाने केले जाते. सावळ्या अंगाला जसा चंदन शोभा देतो, तरुण व सुंदर स्त्रीच्या डोळ्यात जसे अंजन शोभते, तसे ते अधिकारानुरूप नित्यकर्म असते, हे त्याचे भूषण होय. ज्या नित्यकर्माचारात नैमित्तिक कर्माची भर पडली म्हणजे जणू काही सुवर्णाला सुगंधाची जोड लाभावी असे शोभते. जसे शरीर व प्राण कष्टवूनही माता आपल्या बालकाचे रक्षण करते, पण तिला त्याचा कधी कंटाळा येत नाही, तसेच सर्वतोपरी कर्माचे अनुष्ठान करीत असताना फलाविषयी आसक्ती नसून जो तो सर्व कर्म ब्रह्मार्पण करतो आणि आपल्या आवडीच्या मनुष्य सहज भेटला असता प्रेमभरात आपले सामर्थ्य काय, उरले काय, वेचले काय वगैरे जसे धोरण राहत नाही, त्याप्रमाणे कर्माचरण सुरू असताना एखादा सत्पुरुष आल्यामुळे ते कर्म जरी बंद पडले तरी कर्मात व्यत्यय आला म्हणून त्याच्या चित्तात खेद होत नाही, किंवा कर्म यथासांग पार पडले तर ज्याच्या चित्तात अभिमान अगर गर्व उठत नाही. हे अर्जुना, अशा हातोटीने ज्याच्या हातून कर्म होते ते सात्विक कर्म. आता तुला राजस कर्माचे लक्षण सांगतो, ते ऐकण्यात आळस करू नकोस. तर जसा एखादा मनुष्य संसारात घरी असलेल्या आई वडिलांशी नीट बोलत सुद्धा नाही, पण जो येतो जातो त्याच्या आदरातिथ्यात तत्पर असतो, किंवा दारी आलेल्या तुळशीला दुरून सुद्धा पाण्याचा थेंब घालत नाही, परंतु द्राक्षाच्या वेलीला दुधाचे शिंपण करतो, त्याप्रमाणे कर्तव्य म्हणून केली पाहिजेत अशा नित्य किंवा नैमित्तिक कर्माच्या आचरणासाठी जो बसल्या जागचा हलत नाही, एरवी काम्य कर्मासाठी जरी सर्व देह झिजला तरी त्यास शीण वाटत नाही. अरे वाढी दिडीच्या व्यापारात किती द्रव्य खर्चे पडली तरी त्याची तृप्ती होत नाही. कशी तर पेरणीच्या वेळी बी पुरे असे मध्येच कोणी म्हणत नाही, त्याप्रमाणे किंवा परीस मिळाला असता लोखंड विकत घेण्याला त्याचे सोने करण्यासाठी संपूर्ण संपत्ती खर्च करण्यास जो साधकाप्रमाणे तत्पर असतो, साधक मोक्षप्राप्तीसाठी साधन संपत्ती बदल्यात देतो, त्याप्रमाणे.
त्याप्रमाणे फळाविषयीची आशा धरून कठीण असे काम्य करून ती थोडीच झाली असे जो मानतो तो ताम राजस कर्म होय. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.